बरोबर आहे की नाही? आणि या आश्रमाकडे पाहून मला वाघ मॅडमचं विशेष कौतुक करावं वाटतं, कारण आपल्या सर्वांच्या घरामध्ये एक किंवा दोन मुली असतील जास्तीत जास्त. त्यांना सांभाळणं म्हणजे फार दिव्य असतं आणि एवढ्या 100-100 मुली जर सांभाळायच्या असेल तर ते काय सोपं काम नाही. आणि मला बऱ्याच वेळा असा प्रश्न पडत होता की बरेच आश्रम मुलींच्या 18 वर्षापर्यंतचं काम करतात, त्यांना वाढवतात आणि 18 वर्ष झालं की काही आश्रमातून वाऱ्यावर सोडतात. तर मी एक दोन जणांना हा विषय काढला पण होता, तर वाऱ्यावर सोडलेले पुढे काय करत असणार आहे? तर हे आपण जे पहिल्यांदा मला सांगितलं की त्यांना शेवटपर्यंत तुम्ही साथ देता, 18 नंतरही त्यांचं शिक्षण, त्यांचं लग्न वगैरे तिथपर्यंत तुम्ही त्यांच्या सोबत असता, ही फार मोठी गोष्ट आहे. कारण आश्रमामध्ये 18 वर्ष राहून, ठीक आहे, आपल्या कायद्यानुसार ती जरी बालिक झाली असेल तरी ती काय समाजामध्ये एकटी राहू शकेल किंवा एकटं काही करू शकेल असं काही गोष्ट नाहीये. ती जोपर्यंत स्वतःच काहीतरी नोकरी, बिझनेस आणि त्यानंतर लग्न वगैरे करून सेटल होत नाही तोपर्यंत खऱ्या अर्थाने तिला सपोर्ट करणं गरजेचं आहे. आणि ते या आश्रमामध्ये होतं हे ऐकल्यानंतर मला समाधान वाटलं. फार चांगलं काम आहे आणि या सर्वांचं आपल्याला पुण्य नक्कीच लाभेल. आम्हाला जे काही नोकरीतून आणि आमच्या याच्यातून फावला वेळ मिळतो त्यामध्ये मोताळे काका आमच्याकडून हे चांगलं काम करून घेतात, ही फार चांगली गोष्ट आहे. कारण इतर वेळी आम्ही त्याच कॅटेगरीतले होतो, इच्छा आहे परंतु काय करायचं, आणि त्यांच्या माध्यमातून हे आम्हाला पण मार्ग मिळालेला आहे. त्या दृष्टीने आमचं पण थोडासा हातभार लागतो आणि जेव्हा जेव्हा अशी गरज पडेल तेव्हा नक्की आम्हाला हाक द्या, आम्ही आपल्या मदतीसाठी सदैव तत्पर राहू. मी आपल्याला आणि आपल्या सर्व मुलींना शुभेच्छा चिंतितो आणि माझे दोन शब्द संपवतो.
तो ऐसे ऐसे लोग भी है कि भाई पब्लिक के क्या क्या प्रॉब्लम्स है, इन्होंने स्टूडेंट्स का भी बहुत, यानी all India level पे स्टूडेंट्स लोगों को फीस में क्या तकलीफ हो रही थी, ट्विटर पे कंसर्न डिपार्टमेंट को ये किए, मध्य प्रदेश गवर्नमेंट ने सबको पैसे करोड़ों रुपए में वापस दिए। तो ऐसे ऐसे लोग हमारे से जुड़े हुए हैं। हम चाहते हैं कि भाई अब हमारे बच्चे, हमारा खानदान, हमारा पूरा परिवार वो अपने ऐसे लाइन पे आ गया कि अब हमको जरूरत नहीं है, अब हम दूसरों के लिए क्या कर सकते हैं, वैसे हम लोग करते हैं। और मोताड़े जैसा आदमी हमको <laughs> मिला है जो सोने ही नहीं देता।
ये गुस्सा करते, हम झगड़ते भी, बहुत बार झगड़ते भी, लेकिन वो झगड़ा जो है हमारा आपस का नहीं होता है, वो इश्यू बेस्ड होता है और उसके यानी मैच्योरिटी पे हम लोग काम करते हैं। वैसे ही आज जो है आप लोगों के सामने ये एक तुच्छ है, ऐसे बहुत बड़े बड़े हमारे अन्न वाचवा समिति और सीनियर सिटीजन फोरम ने किए हैं। आगे भी आपके जैसे लोग जुड़ते जाएंगे, जैसे हमारे राठौड़ साहब जुड़ते गए, कलेक्टर साहब जो है हमारे इतने नजदीक आ गए हैं, तो ऐसे बड़े बड़े लोग आते हैं। एक हाईकोर्ट जज, अभी सिटिंग जज जो है।
त्यांची मागणी आली योगेश्वर बालक आश्रमाची की आम्हाला किराणा सामानची गरज आहे आणि त्यांचाच नंबर होतो आमच्या यादीप्रमाणे. त्यामुळे आज त्यांना आम्ही सगळ्यांच्या सहकार्याने 26,000 रुपयाचा किराणा देऊ लागलेलो आहोत. अंदाजा कमी जास्त थोडेसे होऊ शकतील, पण 26,000 रुपयाचा किराणा. कारण काय, मी पैशाच्या माध्यमातून मदत घेत नाही, मी त्यांच्याकडून त्यांना किराणा सामान आणायचं सांगतो आणि ते आणून देतात आणि आम्ही वाटप करतो. म्हणजे ऍक्च्युली काय माहितीये का, सांगायचा उद्देश मी नेहमी सांगत असतो की देने वाले अलग है, लेने वाले अलग है, मैं तो सिर्फ पोस्टमन हूं. माझं पोस्टमनचं काम आहे. देणारे वेगळे आहेत, घेणारे वेगळे आहेत. तर त्या रीतीनं मी हे सांगत असतो प्रत्येक ठिकाणी आणि सगळ्यांच्या सहकार्याने आपण हे करतो. आमच्या अभियानामध्ये एक डॉक्टर मॅडम आहेत, त्या अधूनमधून अमेरिकेला जातात, पण अमेरिकेमधून त्या दुकानदाराला पैसे पाठवतात आणि तो दुकानदार मला फोन करतो, "काका, तुमचं सामान आलेलं आहे, मॅडमनी पैसे पाठवले अमेरिकेत." मेसेज पाहतात ना, अमेरिकेतून पाठवतात आणि मला फोन करतात पुन्हा मेसेज, "काका, त्या दुकानदाराला मी सांगितलं, त्याच्याकडून घेऊन टाका." म्हणजे एवढे लोक समर्पित आहेत, त्यामुळे मला काम करायला उत्साह येतो. सगळे लोकांनी स्वतःच्या भावाने स्वतःच्या मदतीने करत. जिज्ञासे साहेब, मेरे तरफ से आके जितना होना उतना लेके जाओ. मी म्हणतो, "नहीं सर, आपको तो 1 या 2 हजार रुपए का, मैं ज्यादा ये नहीं करूंगा, सबको अपने को ये करने का है." तर अशा रीतीनं सामान आम्ही जमा करतो आणि सगळ्यांची खूप सहकार्य आहे, सगळ्यांचं मदतीने आपण हे काम करतो. आज आम्ही म्हणजे या आश्रमाला 26,000 रुपयाचा किराणा देऊ लागलेलो आहे आणि आमचा किराणाचा उपयोग लहान लहान मुलाला होणार, त्यामुळे आम्हाला खूप आनंद झाला. कारण कवळे मुलं, अनाथ, आई वडील नसणारे, त्यांना जेवायला मिळालं, त्याला आम्हाला खूप आनंदाची गोष्ट आहे आमच्यासाठी. धन्यवाद.
मॅडम, स्पेशली मॅडम जे तुमच्यासाठी करतात, रात्रंदिवस झटतात, रात्रंदिवस लोकांच्या संपर्कातून तुमचं अजून भवितव्य कसं वाढू शकतात त्याबद्दल प्रयत्न करतात. तर मी जास्त नाही म्हणणार, एक मिनिट घेणार की मॅडम ह्या तुमच्या आई आहेत, बरोबर? आई आहेत, ते जे आपल्याला करून देतात तर ते फक्त भान असू द्या आणि त्यांनी जे काही दिलंय, सपोज अभ्यासासाठी काही दिले ना, त्याचा पुरेपूर वापर करा आणि आपल्या जीवनाला सक्सेसफुल कसं बनवायचं ते फक्त माइंडमध्ये गोल ठेवा आणि सक्सेस बना.